बातमी, बांगलादेशच्या चितगावमध्ये विमानाच्या अपहरणाचा आणि घातपाताचा अयशस्वी प्रयत्न करण्यात आला. ढाक्याहून दुबईच्या दिशेनं निघालेल्या BG 147 या विमानानं ढाका विमानतळावरून उड्डाण करताच संध्याकाळी 5:15 शस्त्रधारी अपहरणकर्ता विमानाच्या कॉकपिटमध्ये घुसला आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका क्रू मेंबरवर अपहरणकर्त्यानं गोळी झाडली. विमानात संशयास्पद हालचाली पाहता वैमानिकानं विमानाचं चितगाव विमानतळावरती इमर्जन्सी लँडिंग केलं. त्यानंतर तत्काळ सुरक्षा रक्षकांनी विमानाला सर्व बाजूंनी घेरलं. विमानातील सगळ्या प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली. त्यानंतरही अपहरणकर्ता 2 क्रू मेंबर्ससह विमानात लपून होता. अखेर 4 तासांनंतर सुरक्षा यंत्रणांनी केलेल्या कारवाईत अपहरणकर्ता जखमी झाला आणि हे अपहरणाचं नाट्य संपलं. आणि हा प्रकार घडल्यानंतर आता संपूर्ण देशभरातल्या विमानतळावरती कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्ली विमानतळ असेल किंवा मुंबई, नागपूर आणि पुणे, देशातल्या या महत्त्वाच्या विमानतळावरती हाय अलर्ट जारी करण्यात आलाय, कारण ढाक्यामध्ये विमान अपहरणाचा प्रयत्न झाला. मात्र या अपहरणकर्त्याला काही घातपात होण्याच्या आतच सुरक्षा यंत्रणांनी ताब्यात घेतलं. मात्र असा प्रकार होऊ नये किंवा या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर देशातल्या काही प्रमुख विमानतळावरती हाय अलर्ट जारी करून सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे.